Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल गळ्यावरती लेस पासून खूप सुंदर अशी डिझाईन आपण आज बनवणार आहोत. तर बघू शकता की अशा पद्धतीची मी लेस आणलेली आहे. म्हणजे सामोसे जे आहेत ना ते लहान लहान अशी सामोशाची डिझाईन आहे आणि अशी लेस आणलेली आहे आणि त्याच्यापासून आपण क्रॉसमध्ये गोल गळ्यावरती खूप सुंदर डिझाईन खूप कमी वेळेमध्ये आणि खूप सिंपल आणि खूप साधी आपण आज बनवणार आहोत. चल चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर हे लेसचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याला म्हणजे लेस लावून घ्यायची आहे ना तिथून मी मार्किंग करून घेतलेलं आहे अगोदर आणि तिथून आपण लेस लावायला सुरुवात करणार आहोत. इथं थोडासा बारीकसा फोल्ड करून घ्या वरती, तुम्ही डबल टिप मारून घ्या, म्हणजे जेणेकरून थोडीशी ब्रॉड लेस असली की थोडीशी तुम्ही जर डबल टिप मारली तर ती व्यवस्थित चापून वगैरे छान बसते आणि उसवायची पण शक्यता नसते. त्यामुळे डबल टिप घेतलेलं कधी पण चांगलंच. तर बघू शकता ही अशी क्रॉसमध्ये एक तर लेअर लावून झालेली आहे. आता आपण दुसरी लावून घेऊया. ही पण लेस इतकी छान मिळाली आहे मला आणि खूप अशी अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि जे सामोशाची डिझाईन आहे ना ती जास्त मी ब्रॉड आणली नाही. तर बघू शकता अशी क्रॉसमध्ये मी लावून घेतलेली आहे लेस. आता आपल्याला ह्या साईडला स्ट्रेट लावून घ्यायची आहे सरळच. ह्या साईडनं पण आपण लेस लावून घेऊयात. जशी इकडं आपण बारीकसा फोल्ड केला होता तो इकडं असा आपण फोल्ड करून घेऊयात. आणि दुसऱ्या साईडला जो आपण दुसरं मार्किंग करून घेतलेला आहे ना त्या पण साईडला आपण लेस लावून घेऊया.
हम्म. तर बघू शकता कशी छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणि तुम्ही हवं तर इथं छोटासा पॅच पण लावू शकता किंवा साईडनं पण छोटे छोटे पॅच लावू शकता किंवा आड आडवी पण अशी तुम्ही नॉट लावू शकता. ह्यात तुम्ही चेंजेस पण करू शकता. तर मैत्रिणींनो, हा कस्टमरचा ब्लाऊज होता, त्यांनी अशी डिझाईन मला करायला सांगितली, त्यानुसार मी तशी डिझाईन केलेली आहे. लेस पण त्या दृष्टीनं मी आणलेली आहे. ही सामोसा लेस आहे. यामध्ये थोडेसे सामोसे मोठ्या साईजमध्ये पण असतात, छोट्या साईजमध्ये पण असतात. सामोसे लेस म्हणजे काय असतात, जे सामोशांच्या आकाराचा त्यांनी पूर्ण हा जो पॅच लावलेला आहे ना, म्हणून त्याला सामोसे लेस असे म्हणतात. तर बघू शकता कशी छान आपली अशी डिझाईन तयार झालेली आहे. सिंपल साधी जर तुम्हाला बनवायची असेल साध्या ब्लाऊजवर तर अशा पद्धतीची तुम्ही डिझाईन नक्की बनवू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.